राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं अभूतपूर्व यश मिळवलंय. महाविकास आघाडीतील तीनही पक्षांची राजकीय हानी झाली आहे. राज्यातील जनतेनं भाजपला सर्वात मोठा पक्ष म्हणून मान्यता दिली आहे. महायुतीचा एकतर्फी विजय आणि महाविकास आघाडीचं पानिपत यामुळं 2024ची विधानसभा निवडणूक कायम लक्षात राहील. Kolhapur जिल्ह्यातील 10 पैकी 10 जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आलेत. एकूणच या विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत सर्वसामान्य जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत याचा कानोसा घेण्याचा बी न्यूजनं प्रयत्न केला. त्यातून आलेल्या या प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
तर महायुतीच्या बाजूनं चांगल्या प्रकारे कल लागलेला आहे आणि Kolhapur आत सुद्धा महायुतीचे आणि अपक्ष मिळून जवळपास 10च्या 10 आमदार आलेले आहेत. आता हे एकजुटीनं 10च्या 10 आमदार Kolhapur चे जे काही प्रश्न आहेत, जिल्ह्याचे प्रश्न आहेत, त्यांनी सोडवण्याचे लवकरात लवकर प्रयत्न करायला हवेत. उदाहरणार्थ रेल्वे स्टेशन उड्डाणपूल झालेला नाही, बाबूभाई परीख पुलाच्या बऱ्याच दिवस झाले त्या अडचणी आहेत तिथल्या, पूर्व पाऊस बिऊस पडला की पाणी वगैरे, याचं निराकरण कुठं ना कुठं तरी या लोकांनी करायला पाहिजे. त्याचप्रमाणे ह्या सरकारने ज्या काही योजना आणल्या गरिबांसाठी किंवा लाडक्या बहिणींसाठी, याचंसुद्धा थोडंफार मतदानावर परिणाम झालेला आहे.
आपल्या इथं ज्या शेटा आलेल्या आहेत निवडून, ते यांच्या जे 2.5 वर्ष केलेले काम आहेत त्यांच्या कार्याची कामाची पोचपावती आहेत. आणि या शेटा मोठ्या प्रमाणात येण्याचं कारण म्हणजे लाडकी बहीण, युवा वर्गाचं मतदान आणि याच्यापुढे त्यांनी दिलेले जे काय आश्वासन आहेत त्याचं एक कारण मोठं आहे या ठिकाणी. आणि आपल्याला आता परिवर्तनाची नांदीच म्हणावं लागेल. एक हा निकाल म्हणजे पुढच्या भविष्यात होणाऱ्या Kolhapur चा विकास धरून हा निकाल लागलेला आहे.
आताच्या सरकारबद्दल मी एवढंच सांगतोय, त्यांना लोकांनी जी भरभरून मतं दिलेली आहेत किंवा त्यांना जे सत्तेवर बसवलेले आहेत त्या सत्तेचा त्यांनी आता सदुपयोग करावा एवढीच विनंती आहे. महागाई त्यांनी कंट्रोलमध्ये ठेवावी. बाकी ते त्यांच्याकडनं रस्ते पाणी बाकी तर या सरकारकडनं काही अपेक्षा नाही आहे. व्यवस्थित त्यांनी 5 वर्ष हे सरकार चालवावं, लक्षात ठेवावं, लोकांच्या त्यांनी मतास यावं त्यांनी, एवढी त्यांच्याकडनं आम्हाला त्या अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
आत्ता महिलांसाठी या सरकारने खरंच खूप चांगली योजना जी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे, त्यामुळं अनेक महिलांच्या संसाराला हातभार लागलेला आहे. त्यांना आपलं कुटुंब चालवणं किंवा आपल्या मुलांची शिक्षण याच्यासाठी ते पैसे खरंच उपयोगी पडतायत. त्याबद्दल खरंच सरकारचे खूप खूप अभिनंदन आणि आभार पण आहेत. आणि अपेक्षा एक अशी आहे की थोडी आणि महागाई जर कमी करता आली त्यांना त्यांच्या परीने तर आणखीन महिला आनंदित होतील आणि पुढचे आणि 5 का आणखीन कितीतरी वर्ष हे लाडके भाऊ असेच राहतील अशी मला आशा आहे.
तर मला एक कलाकार म्हणून असं वाटतं की आमच्या कलाक्षेत्रातील कलाकारांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, ज्या काही आमच्या अपेक्षा आहेत सरकारकडून, त्या सगळ्या व्यवस्थित पूर्ण होतील याची मला 100% खात्री आहे. कारण सुरुवातीला जेव्हा केशवराव भोसले नाट्यगृहाचं आमचं अडचण निर्माण झाली, समस्या जी झाली आमच्या कलाकारांच्या बाबतीत, तर ते ताबडतोब या सरकारनं, महायुती सरकार जे होतं त्यांनी ताबडतोब डिसिजन घेऊन कामाला सुरुवात केली. आणि महायुती सरकार आल्यानंतर आम्हाला देखील खूप आनंद झालेला आहे. कारण याच सरकारकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत की हे सरकार आम्हाला लवकरात लवकर आमचं केशवराव भोसले नाट्यगृहच आणि इतर जे काही कलाकारांच्या अपेक्षा किंवा स्वप्न आहेत ते पूर्ण करतील, याची आम्हाला 100% कलाकारांना गॅरंटी आहे.
आता ज्या आपल्या मतदारसंघातल्या लोकांनी आपल्या उमेदवारांना जे निवडून दिलेलं आहे त्यांना आपली एकच इच्छा आहे की नवीन सरकार स्थापन करण्यामागचं कारण म्हणजे ज्यांना निवडून दिलं आहे त्यांच्याकडून ह्याच अपेक्षा आहेत की Kolhapur आतले रस्ते, Kolhapur आतल्या सुखसुविधांचे जे प्रश्न आहेत हे सगळे मार्गी लावावेत. ह्या अपेक्षेनं आपण या सर्वांना निवडून दिले, त्यांनी इच्छा आपल्या पूर्ण कराव्या.
लाडकी बहीण योजना हे जी चालू आहे हे इथून पुढं अशीच अंमलात आणायला हवी आहे. आणि तीर्थक्षेत्र विकास जो आराखडा आहे तो असाच कंटिन्यू चालू राहायला पाहिजे.
येणाऱ्या पर्यटकांची पार्किंगसह सर्व सुविधा त्यांना मिळाव्यात, तसेच रस्त्याचा प्रश्न मार्गी लागावा, रस्ते चांगले व्हावेत आणि कचरामुक्त Kolhapur ही एक जी कल्पना आहे ते अंमलात येण्यासाठी प्रयत्न करावेत, एवढीच एक माफक अपेक्षा आहे.